संजय आप्पा बेंद्रे हे नुकतेच नर्मदा परिक्रमा करून आलेले आहेत आणि आज नर्मदा जलपूजन हा कार्यक्रम आणि कन्यापूजनाचा कार्यक्रम नुकताच पार पडलेला आहे. तर आप्पांचे नर्मदा परिक्रमा करण्याची तळमळ ही प्रयाग प्रयागराजच्या स्नानापासून तीव्र झाली होती. त्यांनी गावातील कोणीही जोडीदार नसताना तीन वेळा जाऊन प्रयाग प्रयागधामचं स्नान केलेले आहे आणि त्या पुण्याच्या जोरावर त्यांनी नर्मदा परिक्रमेचा पायी करण्याचा संकल्प केला. आणि या हवामानामध्ये कोणी परिक्रमा करत नाही. आम्ही त्यांना सांगत होतो, आप्पा हवामान अनुकूल नाहीये, तुम्ही दिवाळीनंतर दसऱ्यानंतर असं परिक्रमा करा. परंतु त्यांची इच्छा इतकी तीव्र होती की त्या इच्छाशक्तीच्या आणि भक्तिशक्तीच्या जोरावर आणि नर्मदा मैयाच्या आशीर्वादाने त्यांनी नर्मदा परिक्रमा सुरू केली आणि तो संकल्प त्यांनी पूर्ण करून एक मागच्या आठवड्यात ते आपल्या घरी व्यवस्थित आलेले आहेत. आणि त्यांची या वयात ही तळमळ आणि ही जिद्द, ही भक्ती पाहून आपले महेश काका बेंद्रे हेही भाविक असल्या कारणाने त्यांचे त्यांनी त्यांचा एक सपत्नीक पूर्ण पोशाख देऊन सत् सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे. तरी आप्पांनी आणि सौताईंनी तो पोशाख स्वीकार करावा असे मी.
दत्त मंदिर परिसरामध्ये आजची गुरुवारची आरती आणि अतिशय सुंदर असा योग संजय आप्पा बेंद्रे आप्पांनी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. अगदी कठोर आणि कठीण अशी नव्वद दिवसाची नर्मदा परिक्रमा आप्पा पूर्ण करून आले. अगदी पायी प्रवास, संपूर्ण पाऊस, हवामान खराब असताना सुद्धा आप्पांनी जिद्द धरली आणि भक्ती शक्तीच्या जोरावर अगदी दत्त महाराजांनी त्यांना जी इच्छाशक्ती आहे, ताकद, शक्ती, प्रेरणा, ती पूर्ण एनर्जी दिली आणि त्या ताकदीच्या जोरावर आप्पांनी आज संपूर्ण नर्मदा परिक्रमा पूर्ण करून आज या ठिकाणी जलपूजनाचा आणि कन्यापूजनाचा कार्यक्रम होत आहे. आज त्या संपूर्ण कार्याचं मी आप्पांचं खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि या परमेश्वराच्या सेवेत, दत्त महाराजांच्या सेवेत आप्पांनी फार मोठं असं काम केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो आणि या ठिकाणी आप्पांचा आणि ताईंचा सपत्नीक असा सन्मान आपण करणार आहोत. मी राजूदादांना विनंती करतो की त्यांच्या हस्ते ताईंना आणि आप्पांना आपण पूर्ण पोशाख देऊन.
इकडे बघा काका.
रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा, परिक्रमा पूर्ण झाली आणि पूर्ण झाल्यानंतर बऱ्याच लोकांनी माझं अभिनंदन केलं पहा. तर या स सोहळा मग खरंच हे परिक्रमा पावन झाली बघा. इतकं असं म्हणजे हृदयात आनंद मावत नाही असं लोकांनी भरभरून कौतुक केलं. तर एक ती परमेश्वराची कृपा आहे, दत्त महाराजाची कृपा आहे. तर मी परिक्रमाला सुरुवात केली. केल्यानंतर मला पहिलं मार्गदर्शन म्हणजे आमचे तलाठी चौधरी भाऊसाहेब यांचं, यांनी पहिली परिक्रमा केली आणि त्यांचं मार्गदर्शन तर मी परिक्रमा चालू केली. त्यांनी मला सांगितलं हा टाईम जरा थोडा रॉंग आहे, परंतु तरी पण मी उत्स्फूर्त असल्यामुळं मी ते परिक्रमेला मी निर्णय घेतला जाण्याचा, एकटाच परिक्रमा पूर्ण केली. आणि परिक्रमेला पहिले जात असताना त्यांनी मला एक हजार रुपयाचं योगदान केलं. खरोखर म्हणजे ते परिक्रम करणाऱ्या माणसालाच कळतं. तर त्यांच्या एक हजार रुपये असं माझ्याकडे एक दीड हजार रुपये अशा मी दोन अडीच हजारात परिक्रमा चालू केली. तिथं गेल्यानंतर मला भरभरून असं परिक्रमेत मला प्रेम मिळालं, योगदान पण मिळालं. आणि गेल्यानंतर मला सपोर्ट करणारे आमचे आंबळ्याचे चेअरमन संजय बापू बेंद्रे असतील, बाळूआबा बेंद्रे असतील, असे सुभाषआबा बेंद्रे असतील, असे मला यांनी रोज अगदी फोन करून मला विचारपूस करणे, चौकशी करणं, तुम्हाला काय अडचण आली तर आम्हाला कळवत जा, असं का रोज अगदी डेली मला ते अशी माझं रोज ती काळजी घेत होते. असं मी परिक्रमा हो त्यांना ठीक आहे. त्यानंतर नावऱ्याचे ॲडव्होकेट ॲडव्होकेट महिपत काळे आमचे दाजी येते, तर त्यांनी मला सारखा रोज त्यांचा फोन आणि काही अडचण आहे तर मला फोन करा. पण त्यांनी मला काही न विचारता त्यांनी डायरेक्ट अकाउंटला पैसे सोडले. लोकांना सांगितलं की हो बेंद्रे साहेबांना काय महाराजांना काय अडचण आली तर करत जा. त्यानंतर बऱ्याच लोकांनी मला विचारणा केली, येवतीचे रामभाऊ महाराज आढाव असतील, सुरेश मस्के असतील, असे बडे बडे मंडळींनी मला सारखे रोज त्यांचे फोन की तुम्हाला काय अडचण आली तर आम्हाला कळवा, पैसे असं तसं, पैशाची काही तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला अडचण फक्त काय काही लागत तर मग फोन करा. पण मी म्हणलं मला नर्मदे मैयाच्या परिक्रमेमध्ये मला कुठली अडचण येत नाही, काय नाही. असं मला कमीत कमी घरचे फोन नाही पण बाहेरचे रोज पन्नास फोन मला यायचे. संपूर्ण काकस काय आपा बरे तब्येती विचारपूस करायचे. तर अशी सुंदर अशी परिक्रमा झाली. परिक्रमा झाल्यानंतर आल्यानंतर माझ्याकडं पहिले माझी भेट घ्यायला आलेले संजय बापू बेंद्रे. खरोखर म्हणजे त्यांनी म्हणजे खरंच म्हणजे माणूस म्हणजे भाविक माणसाशिवाय हे असं नाही. पहिली माझी भेट घ्यायला आले, कसं काय बापा रे तब्येत विचारपूस केली. तरी सुभाष आबा झालं, अर्जुन गायतडक झालं, हे आमची ज्येष्ठ मंडळी, भजनी मंडळीचे अध्यक्ष, अशी म्हणजे बरीचशी लोक मला भरभरून प्रेमाने भेट घेऊन बोल बोलायची. तर खरोखर ह्या प्र परिक्रमेचे एक फळ म्हणजे असं आहे, माझा सन्मान म्हणजे आज आज सन्मान करणं म्हणजे सोपं काम नाही. आज कमीत कमी आज महेश काका बेंद्रे असतील, बिबाताई बेंद्रे असतील, असे ब गावात असे कित्येक लोकांनी माझा सन्मान केला बघा. तर चौधरी तराटी भाऊसाहेब असतील, परत आपले माऊली गायतडक असतील, हे असे बऱ्याचशा लोकांनी माझा बघा पूर्ण पोशाख सन्मान देऊन माझा सन्मान केला बघा. आणि परत आमचे पाहुणे मेवणे पठारे नवले यांनी पण भरपूर प्रमाणात त्यांनी पण असा सन्मान केला बघा असे. पण त्या सन्मानाचं योगदान म्हणजे खरंच म्हणजे माझे जे मित्र आहेत हे कार्ड्याचे विनायक बांदल असतील, सुभाष देशमुख असतील, परत आणखीन विठ्ठल जगदाळे असतील, ह्या माणसांनी मला रोज त्यांचे फोन आणि रोज त्यांची चौकशी, हे ते आप्पा काय अडचण आली तर तुम्ही काही काळजी करू नका. ह्या सगळ्यांच्या कृपेमुळे माझी ही परिक्रमा पूर्ण झाली. खरंच मी माझी परिक्रमा सोडून ह्या माझ्या जे मला रोज प्रोत्साहित करणाऱ्या माणसांचीच खरी परिक्रमा आहे. आणि अशी माणसं जरी आज माझी काही नसताना आज मला ती जीवाच्या पलीकडं मला ती सांभाळत होती. आणि एक माझी एकतर आजारी प वय झालेलं, आजारी परिक्रमा करणं म्हणजे सोपं काम नाही. याच्यात ह्या लोकांनी मला साथ दिली, सन्मान केला, खरंच मी धन्य झालो. ह्या माणसांचे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही. पहा हे मस्के साहेब, आता ते मस्के साहेब कालाची सन्मान स्वतः सन्मान घेऊन आले होते इथं सुरेश मस्के. तर त्यांनी सहज असं आमच्या महाराजांनी विचारलं की बाबा काहीतरी, तर म्हणले तुम्ही काही सांगा, म्हणजे वाटा काय, तुम्ही काय तुम्हाला काय लागेल ते तुमच्या मंदिरासाठी माझी तयारी. म्हणजे खरोखर अशी म्हणजे मोठ्या मनाची मंडळी आणि ती खरोखर मनापासून अंतकरणातून प्रेम करणारी मंडळी आहेत बघा. आज माझ्या जवळ ही सगळी अंतकरणातून. अहो ते विठ्ठल जगदाळे तर अक्षरशः रोज संध्याकाळी सात वाजले की फोन, सारखे रडायचे ते, डोळ्याला पाणी, माझ्या डोळ्याला पाणी यायचं, इतकं असं मला समजून सांगायचे, विचारपूस करायचे. खरंच म्हणजे घरच्या माणसापेक्षा बाहेरची माणसं लय प्रेमाची. आणि परिक्रमा करत असताना मला असे महाराज लोक भेटली की ते जीवाच्या पुढं जीवाला जीव देणारी माणसं, जीवाला जीव देणारी मंडळी भेटली बघा. खरंच म्हणजे किती ह्या म्हणजे ह्या निस्वार्थी भावना असते बघा ह्या आध्यात्मिक जीवनामध्ये. ह्या आध्यात्मिक जीवनातल्या माणसाला इतकी निस्वार्थी भावनेने प्रेम करणारी माणसं भेटतात बघा. त्याकरता माणसाने आध्यात्मिक विचार ठेवावे, आध्यात्मिक सगळं काहीतरी असं हे फळ आहे, अध्यात्माचं काय आहे, तर हे मला याची प्रचिती आली की अध्यात्म, अहो दुश्मन सुद्धा तो नतमस्तक होतो ह्या अध्यात्माच्या ह्याच्यावर. खरंच मला अध्यात्म म्हणजे काय याची मला पूर्ण जाणीव झाली. आणि या नर्मदा परिक्रमात तर इतकं साक्षात अनुभव आले, तर ह्या साक्षात अनुभवाचा मी आपल्याला एक दिवस तरी त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला संपूर्ण दे, त्याचे संपूर्ण सांगेल मी. खरं परिक्रमेतले अनुभव, अहो काय ते अनुभव, साक्षात परमेश्वराचं दर्शन त्या परिक्रमेमध्ये. पण फक्त माणसाची तयारी पाहिजे आणि निस्वार्थी भावनेने परिक्रमा केली पाहिजे. अहो साक्षात परमेश्वर रामाचं दर्शन आहे बघा त्या परिक्रमेमध्ये. तर खरंच मी संपूर्ण माझे जे जे सगळे सोयरे मित्र मंडळी ज्येष्ठ नागरिक कोण काय असेल सगळ्यांचे मी अगदी मनापासून अभिनंदन करतो, त्यां अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद मानतो की ह्या माझी परिक्रमा असून ह्या सर्व मंडळींची परिक्रमा ही आहे ती त्यांना त्यांचे संपूर्ण, अहो तिथं नर्मदा परिक्रमेत असताना फोन जरी आला तरी ते पुण्य त्यांना जातं, इतकं महत्त्व आहे त्या परिक्रमेचं. तर अशी मंडळी जी जीवनात आली तर सगळ्यांचा अगदी नर्मदा मैया दत्त महाराज अगदी त्यांना भरभरून यश देणार, हे अगदी मी साक्ष दत्त महाराज साक्षात सांगतो. खरोखर नर्मदा परिक्रमाचं मला साक्षात अनुभव प्रचिती आली. नर्मदे हार, नर्मदे हार. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.